मुंबई-गोवा मार्गावरील सर्व्हिस रोडचे काम अपूर्ण, मनसेचा आंदोलनाचा इशारा. मुंबई-गोवा महामार्गाचे काम अनेक वर्षांपासून संथगतीने सुरू आहे. महामार्गाचे काम लवकर पूर्ण व्हावे यासाठी अनेक संघटना प्रयत्न करत आवाज उठवत आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनेही महामार्गाचे काम पूर्ण होण्यासाठी उपजिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करून लक्ष वेधण्यात आले. यावेळी जनआंदोलनाचा इशाराही देण्यात आला. मुंबई-गोवा महामार्गाजवळील वडखळ ते पेण रेल्वे स्टेशन येथील सर्व्हिस रोडचे काम करताना ठेकेदार संथ गतीने करत आहे. त्यामुळे या मार्गावरील जाणाऱ्या प्रवाशांना गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. प्रवास करताना 5 किलोमीटरचा वळसा मारावा लागत आहे. गणेशोत्सव सुरू होण्यापूर्वी सर्व्हिस रोडचे काम महामार्ग विभाग आणि ठेकेदाराने पूर्ण करावा. 7 दिवसांच्या आत जर काम पूर्ण झाले नाही तर जनआंदोलन छेडू, असा इशारा मनसेच्या संदीप ठाकूर यांनी दिला आहे.
पण त्यांना येण्या जाण्याकरता अपूर्ण रस्ता असल्याकारणाने पेण शहराकडे येण्याकरता त्यांना बरीचशी अडचण निर्माण होत आहे. अगदी 5 किलोमीटरचा वळसा घालून त्यांना जावं लागत आहे. तर याच्याकरता ही गैरसोय होते, ती गैरसोयीचा कुठेतरी निषेध करण्याकरता आणि या गैरसोयीचा आम्ही निषेध केलेला आहे. आणि त्या संदर्भात आम्ही एकच सांगतो की येत्या 7 दिवसामध्ये जर या प्रशासनाने, या रस्ता व्यवस्थापन, या कंत्राटदाराने हा अपूर्ण रस्ता जर पूर्ण केला नाही, जो पेण शहराकडे जाणारा जो सर्व्हिस रोडचा रस्ता पूर्ण, तसेच आमच्या पेण रेल्वे स्टेशनकडे जाणारा अपूर्ण रस्ता जर पूर्ण केला नाही, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना येत्या 7 दिवसात मोठं जनआंदोलन उभं करेल.
यावेळी पेण तालुका अध्यक्ष मनोहर पाटील, तालुका अध्यक्षा गौरी पाटील, तालुका उपाध्यक्ष प्रसाद पाटील, शहर उपाध्यक्ष अमय पाटील, तालुका उपाध्यक्ष विजय पाटील, शहर उपाध्यक्ष पंकज पाटील, जिते विभाग अध्यक्ष अजिंक्य गावंड, बोरगाव शाखा अध्यक्ष दर्शन अंगत, दुष्मी शाखा अध्यक्ष प्रसाद ठाकूर तसेच मनसे महिला पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.